Hello guys, good morning. आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे तर कपडे आहे, हे आता हे कपडे सगळे काढतो आणि घडी करून ठेवून देतो जशी तसे, कारण की प्राची मला खूप रागवत आहे. आणि हा बघा, सकाळपासून काहीच काम नाही करत, त्याच्याच मागं लागा लागते. तर मित्रांनो बघा, साईश घोड्यावर बसलेला आहे. मित्रांनो आता प्राची पूर्ण ब्लॉग काढणार आहे, कारण की आजपासून मी ब्लॉग नाही काढणार, कारण की लय भांडते माझ्यासोबत. मी कुठं जातो येतो म्हटलं का नुसतं तेच चालू राहते कलकल.
कायची भांडली मी आता तुमच्यासोबत? कवा भांडली?
आत्ताच तर म्हटलं तू.
तर बाहेर जायची काही गरज आहे का? घरी राहायचं ना. हे लेकरू तुमच्याशिवाय राहत नाही, माहित आहे ना?
अरे पण लोकांच्या बाहेर मला एक गोष्ट सांग मित्रांनो, लोकांच्या बाहेर आता त्यांनी बी ऍडजस्टच करते ना.
स्वतःचा चेला बनवून ठेवला त्याले.
आता मी पण काही कुठं फिरायला नाही चाललो बरं, मी कामासाठीच चाललो आता.
लोकांच्या ना काही कामासाठी जात नाही, नुसते फिरायला जाते. मला काही शिकू नका तुम्ही. आणि लोकांच्या बायाचा प्रश्न आला तर लोकांचे माणसं कामाला जात असते, तर म्हणून त्या बाया सांभाळते, त्याच्या सासवा राहते सोबत. ह्या हे लेकरू सगळ्यात वेगळं आहे, याले जरासं खाली टाकता नाही येत, हा दुसरे काय ना काय काढून ठेवते आणि पडते डोक्यावर, म्हणून याच्या मागच राहावं लागते. म्हणून म्हणलं यांनी पाहते तोपर्यंत मी कामं करतो, आणि जेव्हा माझे कामं होऊन जाते, आता आराम करायचा टाइम आहे रे बा, तोपर्यंत जाऊन यायला काही हरकत नाही ना. पण तुम्ही भलते सांगा, स्वयंपाकाच्या टायमाला जाते, सकाळी कामाच्या टायमाला बाहेर जाते, काही गरज नाही बाहेर जायची. जेव्हा आपलं काम घरी आहे तर घरी राहायचं.
ते काढ पहिले त्याच्या, नाहीतर.
ए असे इच्छा धंदे करते हा. मग
अरे पण तुझ्या कोणी एक लेकरू नाही सांभाळणं हो, तू बाई होय का?
तुमच्याकडून काय होते?
माकून सारच होते, पण गोष्ट अशी आहे,
काय तुमच्याकडून काय होते?
तुला एक दिवस दाखवेन मी काय चीज आहे म्हणून. तू काही शानपणा करू नको.
तुम्ही दाखवू नका मला, काही दाखवू नका तुम्ही. बस हे लेकरू सांभाळत जा, तेच दाखवा, ते लय मोठे. मी म्हणेन तुमच्यासारखा महान पुरुष नाही आजपर्यंत कुठं.
ते मागचं फर्निचरचं काम करायचं आहे, ते तसंच पडून आहे.
कवा करता? करायला पाहिजे लवकर लवकर, कामाला बोलवायला पाहिजे.
तर मग हे नाही लागत का त्याच्यासाठी? हे
मग हे आणा ना कुठून बी.
मग ते सानासाठी चाललो ना मित्रांनो, मी तिथंच चाललो ना काम करासाठी, का दोन पैसे उरण बा आणि हे सगळं काम गिम करीन आणि सगळं हे करीन.
राहू द्या, फुसाड्या नका सांगू इथं, फुसाडे कंपनी आहे ती.
फुसाडा काही सोडत नाही मी, तो पडन पहिले पाय त्याले पकड पकडाले.
असा इच्छा काय हा कुठं येऊ का?
येऊ का मग?
काही येऊ का घेऊ का नाही?
बाहेर चाललो मी, मी येत नाही आता घरी.
नाही नाही, तुम्हाला जर जायचं असेल तर परमनंट जा, नाही तर जाऊच नाही.
हा भांडणं करता का तू?
हा भांडणं करतो. चाबी काढणार आहे
तर मित्रांनो अशी माझ्या घरची कंडिशन आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये बोलू शकता काही तुम्हाला बोलायचं असेल तर. मी तर पूर्ण हारून गेलो आहे याच्यासोबत भांडण करू करू. म्हणून मी सगळ्यांना सांगत असतो लग्न नका करू. लग्न झाल्यानंतर हेच परिस्थिती राहणार आहे, काहीच चुकत नाही, हेच परिस्थिती राहते. सर मला पहिले म्हणत होते माया साहेब, ज्यांच्याकडे मी काम करत होतो ते म्हणत होते वैभव एवढी घाई नको करू, नको करू, नको करू.
आणि लग्नात
पण मीनं घाई केली आणि मीनच माझ्या पायावर गोटा मारला. तर ही गोष्ट खरीच आहे. आणि ते आत्ताही म्हणते, पण कसं आता बोलू नये.
पायावर गोटा मारला तुम्ही ना.
तुम्ही लय आता पहिलेच सांगा लागत होतं मग मले मले एवढी घाईत लग्न करायचं नाही आहे बा. मी काय मी थांबली असती दहा बारा वर्ष आणखी, पण आली तर तुमच्याचकडे असते ना.
अरे तू गेलती ना दिल्लीले, दिल्लीले गेली आणि फोन करून म्हणत होती ना मले का मले या घ्याले, मले गमत नाही इथं, इथं मले असे आहे तसं आहे.
आज ना उद्या, आज ना उद्या तर लग्न
तेव्हाच मग तिले आणलं, सगळ्या गोष्टी केल्या आणि मले
गमत नाही तर काय सगळे गमते चालले इथं.
मग कायले म्हणत होती बोल ना, खोटं खोटं नको बोलू, खोटं नको बोलू.
मला काही गरज नव्हती तुमची, मला गरज नव्हती,
आज व्हिडिओ काढत आहे तर खरं खरं बोल, जे काही बोलत आहे.
तुम्हाला गरज होती म्हणून तुम्ही आले, मला आणलं. राहू द्या तिथं.
मले
आ मला आठवण येते, तू शाळेत नको जाऊ असे तर करे तुम्ही तिथं इथून मग.
हा हा कोण कोण मी म्हणू, मी म्हणू शाळेत नको जाऊ?
हम्म.
अरे मी तसं नाही म्हणू, तिथंच
मित्रांनो माझ्या बारावीचं वर्ष होतं तर यांनी म्हणे शाळेत नको जाऊ म्हणे तिथं म्हणे.
शाळेत नको जात जाऊ. अहो तू तर बारावीच इथंच केली, बारावी कुठं केली तू ना?
तर मग कुठं
खरं खरं बोल,
तर इकडं होती म्हणून तर आली मी इकडं करायले.
कुठं केली तू ना बारावी?
कुठं केली अभ्यंकर मध्ये.
हा अभ्यंकर मध्ये.
हा तर काय केलं,
त्याच्यानंतर काय केलं म्हणजे तू पहिले दहावीतच गेलती का?
अकरावीत गेलती तिकडं.
अकरावीत गेलती.
मग माझ्या बारावीचं वर्ष होतं ना, तुम्ही मला जाऊ नका म्हणे. मग कसं
हा हे तर गोष्ट ठीक आहे, अकरावीचं वर्ष होतं, ठीक आहे. मग आली काय
तुम्ही रडे ना इकडं. माझा मित्र म्हणते म्हणे मले वहिनी कुठं गेल्या, <laughs> वहिनी दिल्लीला गेल्या सांगतो म्हणे मी.
वहिनी? मित्र म्हणते म्हणजे मित्र मला खरंच म्हणत होते का बा कसं काय झालं तुमचे बे, हा गेली बा सोडून असं तसं.
गेली बा सोडून.
तर हे गोष्ट तर खरी आहे, पण
मग मग ते सक्सेस त्याला दाखवासाठी आली मी का नाही गेली नाही सोडून हा इथं. आणि ते आली ना मी तर बरं झालं आमचं, आम्ही लवकर आमच्या कमी वयात पायावर उभं झालो, सगळं झालं, घर झालं, आता लेकरू झाला, सगळं झालं आमचं, आता सेटलमेंट हा. आणि यायला आता बाहेर फिरायचे धंदे सुचले आता.
पायावर उभं झालो, पण पायात दोन पायानं मी चालू जाऊ नाही शकत.
हा कुठं जायचं नाही, घर बांधलं, लेकरू झालं, आता कुठं जायचं नाही. त्या दोन पाया दोन पाया घरीच ठेवायचे, घरीच चालवायचे ते पाय इच्छा इथं तीन रूमात आणि ह्या गल्लीत बस. ह्या गल्लीच्या बाहेर जाने का नाही.
तर अशी कंडिशन आहे. आता काय करावं या गोष्टीबद्दल तर मला लय म्हणजे गुस्सा येते आणि क्रोध येते. तर ह्या मी याच्या मला त्रास होते कधी कधी, मला माझ्या पोट दुखते कधी काही होते तर ते दवाखान्यात नाही जाऊ देत अशी बाई आहे.
गुस्सा फुस्सा गुस्सा फुस्सा तुमच्या गाईज यायचं पोट दुखते, यायचं डोकं दुखते, यायचं नाही का काल यांचं खूप डोकं दुखत होतं परवाच्या दिवशी, पोट दुखायला लागलं. पहिले म्हणे मला बाहेर जाऊ दे म्हणे, मी म्हटलं नाही जाऊ देत, बिलकुल जायचं नाही म्हणलं.
रात्रीचे आठ नऊ वाजले होते. त्यांनी म्हणते बाहेर जाऊ दे म्हणते मित्रासोबत. बरोबर मी ना नाही म्हणल्या बरोबर यांनी इथं झोपले. मी बाबूले पाहत नाही म्हणे, माझ्या पोट दुखायला लागलं म्हणे, लयच पोट दुखत आहे म्हणे, आता तर मी उठतही नाही म्हणे जागेवर, जेवणही नाही करत म्हणे, काहीच नाही. मग मी म्हटलं मी जाऊ दिल्यावर, मग जाऊ दिल्यावर म्हणते माझ्या पोटही चांगलं झालं म्हणते ना, आता जेवतो मी म्हणते.
पोट चांगलं झालं अर्धा घंट्यानंतर.
<laughs> अं,
कोणाचंही पोट का सततच दुखत राहते का नेहमी?
अं.
म्हणजे को माझं पोट दुखत आहे, माझं पोट दुखत आहे, माझं पोट दुखत आहे, तसा विषय नाही आहे, तशातला भाग नाही आहे.
नाही नाही फिराले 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 जायच्या वेळेस अरे बाबा मित्राकडे जा,
नाही नाही, असा कोणता तरी माणूस आहे का ज्याचं ने म्हणजे पोटच दुखतच राहिलं तर आता दुखतच राहील संध्याकाळी दिवसभर दुसऱ्या दिवशी, असं नाही ना.
पण जा म्हणल्या बरोबर,
काही वेळानंतर ते पोट शांत झालं, त्यानंतर मी गेलो, त्याच्यात काय चुकीचं आहे का?
पण जा जा म्हणल्या बरोबर कशी काय झटक्यानं उठले.
नाही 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 नाही, हे हे गलत आहे, गलत आहे म्हणजे आहे, असं आहे होऊच शकत नाही.
अरे लय खोटे. तुमचं ऐकून घ्यायला आली का मी तर?
ऐकून घ्यायला आली का तो? त्यानं कॅमेरा लावला, त्यानं कॅमेरा लावला.
तुला मोबाईल पाहिजे का?
तू बनव ब्लॉग याचीन. ए साईश, साईश तू बनवशील का बाबू ब्लॉग? हा टकली असं आहे पाय, मम्मीला सांग ना तू या.
पप्पाले सांग बाबू, मम्मी समजदार आहे.
तर अशा गोष्टी आहे आमच्या घरच्या. तसंच तुम्हाला नेहमी नेहमी आमचे जर भांडण पाहायचे असन, आता आज जशी भांडणं चालू आहे तसेच जर भांडणं पाहायचे असन तर कमेंट करा तुम्ही, आम्ही याच्यापेक्षा अजून जोरदार भांडणं करतो. कारण की मला भांडायला लय हरीक येते हिच्यासोबत, कारण की हे गुणाची आहे ना, आणि हे गुणाची काऊन आहे का हिचं लहानपणी नाव ठेवलं होतं गुणाबाई, म्हणून गुणाची आहे हे.
गुन्हा कारण की तुम्हीच ठेवलं वाटते. हा तुम्हीच ठेवलं होतं वाटते.
हा मी काय रे ठेवणार आहे, मला काय गरज आहे हो तुया नाव ठेवाशी, तुया नाव ठेवाशी तुया सोबत हे कराशील, मला वाद कराशील, मला तर तुझ्यासोबत बोलावंही नाही वाटत.
तुम्ही तर लयच गुणाचे होते म्हणते, मसन कुठे जाय तेव्हा हाडकं मग कायले बोलता, बोलाव नाही वाटत तर तुम्ही कायले पटर पटर करतच नाही.
मी बोलत नाही, मी सांगत आहे तुला, फक्त सांगत आहे दोन गोष्टी. नाही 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 नाही, मी तुला फक्त सांगत आहे का बा तुया असं चुकते तर हे चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे, मी जे काम करतो ते बरोबरच आहे. अगाऊचे धंदे आहे ना रे बाबू, बरोबर नाही का? हा हा मोबाईल झाला का तो मोबाईल घेते तो मोबाईल, पण तू बाबूला दोन मिनिटं पाहू शकतो ना प्राची.
दोन मिनिटाची गोष्ट नाही ना, पण इकडं अकरा वाजता सकाळी गेले तर डायरेक्ट पाच वाजता तुम्ही येता, संध्याकाळी सात वाजता गेले डायरेक्ट दहा वाजता येता. हे पाच मिनिटं दोन मिनिटं असते, दोन मिनिटं सांभाळणं असते.
पण मग असं पाच, आता सांगतो तुम्हाला एक गोष्ट, आता मी निघालो घरातून, कोणी भेटते, अरे भाऊ वैभव भाऊ का म्हणता, अरे वैभव भाऊ का म्हणता, मग थांबा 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 थांबा, नाही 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 हे गोष्ट
अरे ते वैभव भाऊ फैबा भाऊ गेले चुलीत म्हणा, वैभव भाऊ फैबा भाऊ गेले चुलीत.
ते ते
माया लेकरू रडते, माया काम झालं रे बा, चला भाऊ, मले माया बाबू राहत नाही, माय बायको मले मारते डायरेक्ट.
नाही नाही, तसं नसते, तसं नसते. अरे कोणता तरी माणूस. हा तू गेले एखाद्या वेळेस कुठं कपडे घ्यायला गेले, तू एक वेळा तू उद्या चाल माझ्यासोबत, तुला कपडे घ्यायचे आहे ना?
अरे कोण, मी जातच नाही ना, मी जातच नाही ना. तुमच्यासोबत येतो मग मी, मग तर मग मी तुमच्यासोबत येत जातो आणि तुम्ही सारं गाव हिंडा, दहा घंटे फिरा, बारा घंटे फिरा.
हो तर माझ्यासोबत चाल. <laughs> नाही नाही, हा थांब ना, एक गोष्ट सांगतो. माझ्यासोबत चाल तू, तुले काय घ्यायचं आहे, साडी गिडी घ्यायचं आहे तवा तू चाल माझ्यासोबत.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस तुले म्हणजे आता आपल्याला घ्यायचे किती वेळ राहते, पाच मिनिटाची साडी राहते, घेणं बस, घेणं आणि पैसे देणं आणि
अरे पण मी काय म्हणतो, मी जातो कोणासोबत? तुमच्यासोबत.
हा
आणि जर मी एखाद्या दिवशी एकटी गेली आणि दिवसभर आलीच नाही तर चालते का तुम्हाला?
हा
रोजच जाईन मग मी. जेव्हा तुम्ही जासान बाहेर फिरायला तेव्हा मी रोजच फिरायला जाईन बाबूला घेऊन.
हे तर मग चुकीचे चुकीचे लक्ष.
एक दिवस तुम्ही बाबूला न्यायचा, एक दिवस मी बाबूला न्यायचा.
नाही नाही, हे गलत आहे.
काहून गलत आहे? म्हणजे माणसानं फिरा, बायांना नाही फिराव का?
म्हणजे नाही नाही, हे कोण सांगितलं असं?
हम्म. हे कोण सांगितलं म्हणजे साऱ्यांना सांगितलं.
आ हे हे चुकीचं आहे.
नाही नाही नाही, चुकीचं म्हणजे जे काम आहे ते करायलाच पाहिजे.
नाही नाही नाही, चुकीचं आहे. तर मी काम करतो ना, ब्लॉग बनवायच्या टायमिंगला ब्लॉग बनवतो, व्हिडिओ बनवायच्या टायमिंगला व्हिडिओ बनवतो, एडिट करतो, सारच कर.
कधी कधी
असं कसं टाइम द्यायला लागत असते प्रत्येकाला. असं नसते प्राचिका नुसतं त्या जवळच बसून राव.
मित्राले भेटणं रोज जरुरी नाही. मित्राले रोज भेटा नाही लागत.
हा
मित्राले कदाचित भेटा लागते. त्या मित्राजवळ इथून तिथपर्यंत जा नाही लागत, त्या मित्राले इथपर्यंत यायला लावा लागते.
हा
ते मित्र यन
म्हणजे रोडनं भेटणारे मित्र त्याला घरापर्यंत कसं बोलू, त्याचे नंबर कॉन्टॅक्ट.
पण रोडनं कसे भेटते तुम्हाला मित्र? तुमचेच मित्र रोडनं कसे भेटत?
अरे मी इंस्टाग्रामवर एक चार साडेचार लाख फॉलोअर्स आहे ना.
मग काय बाहेर रस्त्यानं फिरायला मित्रच जमा जमा करत बोलत बोलत जाता का तुम्ही? तेवढे
नाही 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 नाही, तसं नाही म्हणताय मी. गोष्ट आहे, तू वाढवू नको, गोष्ट वाढवू नको.
हा तुम्ही घरून निघता कायच्यासाठी? मित्राला भेटायला निघता.
नाही नाही, हे चुकीचं आहे ना, हे चुकीचं आहे.
अरे चल,
हे पहिलंच गोष्ट तुझी चुकीचं आहे.
नाही, जेव्हा तुम्हाला मित्राचा फोन येते, घरी आहे का ये ना, तुम्ही बरोबर बाहेर जाता.
मित्राला भेटायला काय जाईन मी, मी माया काम करायला जातो. हा
काम आलं मध्ये, येतो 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 मी पाच मिनिटात येतो, लवकर लवकर तू हे करून ठेव आणि मी येतो. हा लवकर बाबूले पाहिजे, हा येतो येतो.
ठीक आहे.
बाहेरच्या बाहेर तुम्ही चालले जाता, घरी आल्यावर मग बयाच मला मनवासाठी म्हणते अहो एवढं काम होतं, अहो तेवढं काम होते, होतीस बाई आपलं, एवढं प एवढं झालं बाप्पा आणि तेवढं झालं. अरे बाबा मध्ये तुमची गिनती गिनवू नका, मध्ये सगळं समजते, मी हुशार आहो, हुशार बापाची हुशार लेख आहो मी.
तर हुशार आहे ना तू, तर मग पेपर दे मग
हम्म कायचा पेपर देऊ?
युपीएससीचे, एम पी एस सीचे.
पेपर द्याले लेकरू सांभाळा लागन ना, ना माया अभ्यास होऊ देत, ना माय काही होऊ देत, ना अभ्यास करतो म्हणलं, काही करतो म्हणलं.
तर मी सांभाळतो ना, मी मी सांभाळतो म्हटलं. जाऊ दे बा, तुझ्यासोबत बहस करण्यापेक्षा मी इथून निघूनच चालला जातो ना. काय अगो भांडणं करा. जा रे बाबू तिकडं. नाही येऊ नाही, मी चाललो तिकडं.
जा मा जा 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 त्याला घेऊन जायचं कुठे बी फिरताना गी.
नाही रे येऊ नाही.
हे वा साऱ्या सकाळचं सांगितलं, हे म्हणलं त्याची स्वतःची अलमारी अलमारी तरी करा.
अरे रे रे हे काय रे दाखवत आहे?
ते जरासे कपडे मी यांची अलमारी किती वेळा सेट केली आणि माझी अलमारी बघून घ्या तुम्ही. हे बघा, हे बघा, हाय का नाही बरोबर पद्धतशीर. यन यांनी ना आता हे हे पाय असे इच्छक धंदे ते यायले.
आता आम्ही उपोषणाला बसतो.
<laughs>
आम्ही बापले क उपोषणाला बसतो.
आज मी मस्त हे गॅसवर टाकी एकदम चकाचक करून टाकलाय, कारण की आज काही स्वयंपाक नव्हता बनवायचा.
तू बसणार आहे बा एका जागी, तू बी काय चुप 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 चुप.
हा टावेल गाईज, हा टावेल मी इथं टांगून ठेवला. यांनी टावेल आंघोळ करते आणि त्या बेडवर नेऊन ठेवते. ह्या बेडवर सांगा वल्ला टावेल, ते बेडची बेडशीट वल्ली होऊन जाते, पण त्या तिथंच ठेवते रोज.
मी गडबडीत राहतो, ठीक आहे, मी गडबडीत कामाच्या कामाच्या कामाच्या
असा नाही का असा वाढ कोणत्या गडबडीत राहता? प्रधानमंत्री झाले तुम्ही, गडबडीत राहिले. कपडे गाई जाते, हे कपडे काढून संध्याकाळी चड्डा घालासाठी हे कपडे हे बरोबर बेडवर.
जाऊ दे, एक काम कर ना प्राची.
हे बा, हे बा सकाळी हे चड्डा काढला, हे बा इथं बेडवर, हे बा हे बा हे बेडवर चड्डा हे.
नाही, एक काम करता का, एक काम करता का?
हा
हो, तर तू हे काम कायच्यासाठी आहे? तू बायको बायको कायच्यासाठी केली मी ना?
माया म्हणजे मी का मोल करीन दिसतो का तुम्हाला?
मी बायको कायच्यासाठी केली?
गिलास गिलास दाखवतो, जाऊ दे आज उचलले मी ना.
मी बायको कायच्यासाठी केली? मी बायको कायच्यासाठी केली?
हे बा गिलास बायकोले नोकरीन बनवासाठी केली का?
मी बायको कायच्यासाठी केली काय? मग नाही तर का तर हो का?
हो लय हुशार आहे. यांनी पाणी पेते इथं, पाणी इथं नाही पेत, पण बेडवर जाऊन पेलं तर बेडवर गिलास ठेवते. कुठं पाणी पेलं तिथं ठेवून देते. दिवसाचे दहा गिलास भरवते आणि तिथं ठेवते.
हे मान्य करतो मी का मी जिथच्या तिथं ठेवतो, हे गोष्ट खरी आहे. मी काम जिथच्या तिथं ठेवतो, जिथच्या तिथं ठेवतो म्हटलं मी, मग बरोबर आहे, चांगलं आहे ना का?
हा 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 जिथच्या तिथं जिथच्या तिथं ठेवता का तुम्ही?
नेऊन ठेवतो बा, मग नाही तर का?
जिथं पेलं तिथंच ठेवता, चहा पेले तिथंच ठेवलं, असं आहे तुमचं काम. त्या आजीले मी ना समोरच्या आजीले चहा द्यायला लावला आणि कप आणायला लावला तर कप त्यांनी खिडकीतच ठेवला, तर खिडकीतच किती दिवस कप राहिला. अशी कामं असते.
पण मला माय एक जाऊ दे, मी नाही, मला लक्षात नाही राहत, पण तुझे तर एक काम आहे ना, तुला पाहत.
अरे पण मी काय काय करू, काय काय करू माझ्या जीवनात?
तू एक काम कर, पप्पाचा ऐकत जा, म्हण तिले, सांग तिले समजून सांग लवकर साईज, मग भांडणं होऊन जाय ना, मग इकडले तिकडले फाटे फुटून जाय.
कुठून फाटे फुटते तुमचेवाले?
हम्म, सांग समजून तुया मम्मीले. मित्रांनो, आता मी थोड्या वेळासाठी बाहेर चाललोस, मला परमिशन दिलेली आहे ना आहे आता, <laughs> तर मी चाललेलो आहे.
कवा कवा दिली जायचं नाही. No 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 no.
लो is कोण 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 गेले, पकड बाबूले, पकड पकड लवकर. तर आता उद्या पोळा आहे, तर आता आम्ही पोळ्याला गावाला जाणार आहे.
नाही, संध्याकाळी जाऊ आपण. इथचा पोळा पाहून जाऊ. इथं पोळा लय मोठा असते. तुम्ही यवतमाळचा पोळा तर पाहावं कधी. त्या खेड्यातल्या पाहता, खेड्यातले पाच बैल.
अरे माया गाव तर तर माझं गाव आहे पिंपरी जरा, म्हणजे खेडगाव आहे, पण मला तिथं म्हणजे लहानपणापासून माझा जन्मच तिथचा आहे.
अय भाऊ,
तर मी तिथं जाणं, तिथं राहणं हे हे बरोबर आहे का इथं यवतमाळात राहून मी इथचा पोळा म्हणू?
माया जन्म तिथं तर जाऊ ना आपण, जाऊ.
तो जाऊ नाही, आज जात आहे संध्याकाळी, बिलकुल संध्याकाळी जायचं म्हणजे जायचं.
आज आज नाही जाऊ आपण, आज जायचं नाही, उद्या संध्याकाळी जायचं. पोळा इथून फुटला तेव्हा जाऊ आपण.
पण ति तसं नाही ना, तिथचा पोळा महत्वाचा आहे.
तिथचा पोळा काय करता, पाच बैल इथे तिथं नुसते.
ते पाच येऊ का दहा येऊ का तीन येऊ का दोन येऊ का काय येऊ.
ले बाबूले ओवाळणीच देऊ आपण. इथं इथचा पोळा पहा तुम्ही एक वेळा यवतमाळचा पोळा पहा, मग मला मन जा.
ठीक आहे, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला यवतमाळचा पोळा दाखवतो, पण मी तर तुले लवकरच नेणार आहे, कारण की मला ते गावातला पोळा दाखवतो ना मी. मित्र आहे मित्र आहे गावातला, पुढच्या वर्षी तू या पोळा दाखवतो यवतमाळचा.
गावातलं पाहिलं ना? नाही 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 नाही, मागच्या वर्षी पाहिला गावातला पोळा.
नाही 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 भाई, नाही भाई, तू ऐकत जा प्राची, जास्त काही बोलत नको जात जाऊ.
नाही बाबू, बाबू तू जास्त बोलू नको.
नाही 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 तू मा नाही नाही
नाही नाही नाही, यवतमाळचा पोळा पाहू म्हणजे पाहू.
ते तुझ्या मनानंच चालायचं आहे का दरवेळेस दरवेळेस?
नाही, दरवेळेस नाही, मागच्या वेळेस मी ना पाहिलं ना, मी एकटीच होती नाहीतरी पोळ्याले.
नाही, मागच्या वेळेस मी मांग मागच्या वेळेस मी पोळ्या पोळ्याल्या वेळेस सोडो होतो का गाडीवर?
मी नाही ते पोळ्याले फळाले दे, दे, दे.
गाडीवर नाही गेलतो का मी?
नाही, गाडीवर जा का कुठे जा, पोळा मी यवतमाळचाच पाहिजे आज उद्या.
हम्म.
पोळा यवतमाळ.
तू इथं कर, तू ये इथचं गाव आहे ना, तू तू इथं कर आणि मी पोळ्याले मागावले जातो. हे जमते, हे घे, पकडेल.
तुमच्या गावाला का नाचाले जाता तुम्ही?
नाचाले गिसाले नाही, जास्त नको बोलू. मले माया गावले जायचं आहे, मी माया इच्छा पोळा साजरा करतो म्हणजे करतो.
नाही नाही बाबा, अहं.
हा हा मी जातो मस्त, मला दोन चार पैसे.
का बैल आहे तुमच्या घरी? बैल नाही फैल नाही, जायचं तीन मिन चार बैल आहे ते टोपरा खोपरा घाल. इतके बैल पहा किती सजून धजून राहते, मेकअप शेकअप करून राहते. ते मस्तपैकी काहीच तुम्हाला दाखवतो बी. हे यायच्या मागं नका लागू, लय हे आहे. इतके बैल पाहिजे तुम्ही.
तर मित्रांनो आज कमेंट करून सांगा का यवतमाळचा तुम्हाला पोळा पाहायचा आहे का आमच्या माझ्या गावचा पाहायचा आहे? हे
तुम्ही कमेंट करा गाईज, यवतमाळ का पिंपरी?
हा पिंपरी किंवा यवतमाळ. जर तुम्हाला पिंपरीचा पाहायचा असेल तर पिंपरीचा दाखवतो आणि पिंपरीचाच करजा प्लीज माझ्यासाठी.
<laughs> अच्छा, काहून असं काहून चिटिंग करता?
मी तुम्हाला हा
जे आहे ते सांगा तुम्ही, यवतमाळचा का पिंपरीचा?
नाही नाही
गाईज यवतमाळमध्ये कितीतरी मोठी अशी यात्रा भरते आणि एवढे मस्त म्हणजे बैलाची जोडी राहते तिथं कमसे कम दोनशे जोडी राहत असेल, शंभर राहत असेल म्हणा. एवढ्या साऱ्या जोड्या राहते आणि रंगीबिरंगी राहते एकशे एक. मस्त माझ्या बाबूला तेच दाखवायचं आहे. तर उद्या मस्त पोळा फुटल्या बरोबर आपण जाऊ आझाद मैदान, हाय का नाही? <laughs> चालाच लागन.
तर तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी तर थकून गेलो आहे हिच्यासोबत भांडण करू करू.
मी थकली, मा तोंड दुखलं तुमच्यासोबत भांडण करू करू.
तर मग कायले भांडण करता? तोंड दुखते तर तोंड शिवून घे ना, शिवून घे ना.
हम्म तोंड दुखून गेलं माय. खायला शिव तुम्ही शिवा.
मी कायले शिवी?
माय तोंड बोलायलाच दिलं मला देवानं.
मग बोलत आहे तर मग तेवढं सहन नाही करू शकत का? तोंड दुखलं तर
हम्म बोलीन. तोंड दुखते तुमच्यासोबत फालतूपणा बोलाले, बिनकामी भांडण करायला.
चाललो मग. घे उठ, उचल उत उत
चाललो फाललो नाही, पाय असे उलटे बांधून ठेवून दे तुमच्यावाले
आणि ठेव ठेव, घे घे दोन्ही पाया घे आणि ठेव उलटे बांधून. नाही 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 ठेवच तू आता, आज तुले उलटच टांगायला लावतो. घे पकड बाबूले, पकड बाबूले, पकड पहिले.
घरात. मी बाहेरून तुम तुम्हाला मी बाहेर बाहेरून दरवाजा लावून घेतो आणि जाऊच नाही देत. बाबू प्लीज नको जाऊ बाबू,
हा अशा प्रेमाच्या दोन गोष्टी बोलल्या तर मलाही चांगलं वाटते, आहे का नाही?
नको जाऊ. झाल्या दोन गोष्टी.
आ हो मला पिचकी लागून मारून टाकतं का हो मला पहिले? थांब ना प्राची, चांगली राही ना.
नाही बेबी, ऐकत जा बेबी, कुठेच नको जाऊ.
अं. अहो जाऊ दे व, अहो जाऊ दे व, अहो जाऊ दे व, पाया लागतो तुया दोन मिनिटं.
नाही व, नाही व. ते तसं एक आई मला खेळायला जाऊ दे.
अ, पडून जाईन बाबूही पडून तू.
देख देख सुधरत नाही, जाऊ नका म्हटलं तरी ऐकत नाही बा. हा तिकडं घरात.
तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथं सेंड करतो. तर नेक्स्ट ब्लॉगसाठी इंतजार करा आणि अशीच आम्ही नवीन नवीन ब्लॉग काढत राहील. आणि आता मी घराकडे, मला बाहेर थोडंसं फिरायलाही भेटते, तर तुम्हाला व्हिडिओ बी देणं होते आणि सगळ्याच गोष्टी होते. तर बाय बाय.